चला तर आज बनवायची आहे आंबा बर्फी बरं का. मोठे तीन आंबे घेतलेले आहेत केसर, रस काढून घ्यायचा, पॅन ठेवायचा, त्याच्यामध्ये ना आतपाव खवा घेतलेला आहे मी, तो घालून घ्यायचा. फक्त गरम करायचा आहे आपल्याला, करपवायचं वगैरे काहीच नाही. तो का काढून घ्यायचा. त्याच पॅनमध्ये आपल्याला जो आंब्याचा रस काढलेला आहे ना ते घालायचं आहे आपल्याला. आपण इथे मी कोणताही आंबा घेऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. मी इथं केसर घेतलेला आहे. पूर्ण असा त्याचा रस काढून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीन आंबे घेतले होते, छोटे होते म्हणून. पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे. पूर्ण असा रस काढायचा. हापूस तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही आंबा घेऊ शकता, पण आंबे आहे ना गोड घ्या. इथे आपल्याला ना दोन चमचे साखर घालायची, खूप घालायची नाही. तुम्ही असा पल्प जो आहे ना आंब्याचा तो वर्षभरही करून ठेवू शकता. हे करायला आपल्याला ना पंधरा एक मिनटं लागतात. लो टू मिडियमच गॅस ठेवायचा, मोठा गॅस ठेवायचा नाही आहे आपल्याला. तूप वगैरे काहीच घालायचं नाही आहे इथे, आणि तुपाची गरजही पडत नाही आपल्याला बर्फीमध्ये कुठेच. बारीकच गॅस ठेवायचा. एकदम असा घट्ट जेव्हा मिश्रण होतं तेव्हा समजायचा आपला आंब्याचा जो पल्प आहे तो तयार झालेला आहे. अशा पद्धतीने सगळा करून घ्यायचा. आता आंबे आहेत म्हटलं आंबा बर्फी व्हायलाच पाहिजे आणि खाण्यासाठी खूप छान लागते, खूप सेम चितळेंची असते तसेच. एक वाटी साखर घ्यायची, तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. आणि इथे ना साखर बुडेल इतकंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि गोळी बंद असा पाक करायचा आहे आपल्याला. दुसरी स्टेप, गॅस आपल्याला इथे लो टू मिडियमच ठेवायचा आहे, खूप फा फास्ट गॅस करायचा नाही आहे. अशा पद्धतीने पाक करायचा आहे. गोळी बंदच पाक करायचा आहे आपल्याला. साईडला पॅनला साखर व्हायला लागली की समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. प्लेटमध्ये असं ओतूनही पाहायचं, जर खाली येत नसन तरी समजायचं आपला पाक झालेला आहे. इथे गॅस बंद ठेवायचा. जो आपण आंब्याचा पल्प करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे खवाही घालून घ्यायचा. सगळं मिश्रण जे आहे ते मिक्स करायचं. मिक्स करायचं म्हणजे आपल्याला बंद गॅसवरच करायचं आहे, गॅस बिलकुल चालू ठेवायचा नाही आहे. खवाही घालून घ्यायचा इथे. खवा घातल्याच्या नंतर जे आपण मिल्क पावडर घेतलेली आहे, मी इथे चाळीस ग्रॅम मिल्क पावडर घेतलेली आहे, त्यातले ना दोन चमचे साईडला काढून ठेवलेले आहेत, ते मी शेवटी सांगते. ह्यात थोडंसं दूध घालायचं आपल्याला आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. तेही ओतायचं, एकदम घातलं तरी चालतं, पण आहे ना पूर्ण त्याच्या गिठोया होतात आपण एकदम त्या मिश्रणामध्ये घातलं तर. थोडंसं दुधामध्ये मिक्स करायचं आणि घालायचं ते, त्याच्यामुळं मिक्स करायलाही खूप वेळ काही लागत नाही. असं छान असं सगळं मिश्रण करायचं आणि ह्या स्टेजला सगळं मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला इथं गॅस चालू करायचा आहे. गॅस आपल्याला लो टू मिडियमवरच ठेवायचा आहे, बारीक पण नाही करायचा, फुलही खूप करायचा नाही आहे.
मिश्रण जे आहे ते सलग एक सलगच हलवायचं आहे. हे मिश्रण घट्ट होण्यासाठी ना कंप्लीट वीस ते पंचवीस मिनटं लागतात लो टू मिडियम गॅसवर. तुम्ही तिथेच कंटिन्यू थांबणार असाल तर फुल गॅस ठेवू शकता, पण मधून आधून येऊन तुम्ही जर फिरव हा हलवणार असताल तर आहे ना गॅस लो टू मिडियम नाही तर एकदम बारीक ठेवायचा, कारण ना आपलं भा जे मिश्रण आहे ते भांड्याला लागू शकतं खाली. पाहू शकता मिश्रण जे आहे ते आपल्या पॅनला असं सोडलेलं आहे, एकदम असा घट्ट गोळा व्हायला लागलेला आहे. त्याच स्टेजला आपल्याला जी पावडर ठेवलेली आहे मिल्क पावडर ती घालून घ्यायची आहे. म्हणजे गोळा तयार होण्यासाठी ना मदत होते आणि गोळा जो आहे मिश्रणाचा तो एकदम असा घट्ट होतो, त्यामुळं शेवटी घालायची ती. बघू शकता तुम्ही पॅनला पूर्ण सोडलेला आहे. इथे तुपाचा वापर थोडाही केलेला नाही आणि तुपाची गरजही पडत नाही खवा असल्यामुळं. खवा नसेल तर तुम्ही फक्त मिल्क पावडरमध्येही बनवू शकता, खूप छान लागते, तोंडात टाकताच विरघळते बर्फी. पूर्ण बर्फी होण्यासाठी वीस पंचवीस मिनटं लागतात हा गोळा होण्यासाठी बा लो टू मिडियम गॅसवर. पूर्ण गोळा आपला जो जा तयार झालेला आहे. प्लेटला ना आधीच तूप लावून ठेवायचं आणि ना प्लेटमध्ये पूर्ण असं ओतून घ्यायचं आहे हे मिश्रण. खूप गरम असतं, वाटीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्यानेच हे करायचं. पॅनला बिलकुल कुठेच राहिलेलं नाही आहे, बघू शकता तुम्ही, खूप गरम होतं. मी सगळं काढून घेतलेलं आहे. मी ना फुलपत्राला थोडंसं तूप लावलं आणि ना त्याच्या साहाय्याने आधी मी एकाच साईडला अशी जाड बर्फी केली होती, पण आहे ना तिला बर्फीला सेट होण्यासाठी ना चार ते पाच तास लागतात. तुम्ही एक तास फ्रीझरमध्ये ठेवू शकता, नाहीतर नाही ठेवायची तर वरती पाच तास तरी हमखास लागतो बर्फी सेट होण्यासाठी. मी आधी असं एका साईडला केलं, पण नंतर मी पूर्ण प्लेटमध्येच ती हे केली आणि अशा पातळच त्याचे काप केले. थोडीशी ओली असताना थोड्याशा चिरा मारून घ्यायच्या बर्फीच्या आकाराच्या, तुम्हाला आवडतात त्या. घट्ट झाल्यावर खूप निघत नाहीत त्या लवकर आंब्यामुळे. असं मी सगळ्या करून घेतल्या होत्या आणि त्याच्यानंतर मग मी ना चमच्याच्या मागच्या साईडने बर्फी काढायला घेतली आहे. बघू शकता मी मग चमच्याच्या मागच्या साईडने बर्फी काढली आहे. खूप असं लगेच निघतच नव्हती, खूप वेळ लागतो निघायला. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की बनवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता लगेच तुटती अशी, खायला पण खूप छान झाली होती. तुम्ही पण नक्की नक्की बनवून पहा. आता आंबे आहेत तर एवढं काहीच साहित्य लागत नाही, फक्त वेळ खूप भरपूर लागतो बर्फी बनवायला. चला तर मग बाय.